Guys, welcome back to my YouTube channel. तर तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर खूप दिवसांनी मी ब्लॉग बनवणार आहे आणि हा ब्लॉग आहे गणपतीचा ब्लॉग आहे. मी चालले गावी कोकणामध्ये गणपती सेलिब्रेशनसाठी. गेल्या वर्षी पण मी हा ब्लॉग बनवला होता आणि ह्या वर्षीही बनवणार आहे. मी खूप एक्सायटेड आहे गावी जाण्यासाठी. तर बघूया चला पुढे पुढे काय काय होतंय. तर आता आम्ही ट्रेनची तिकीट काढले, तर त्या ट्रेननीच जाणार आहे. तर असं लास्ट टाइम तर आम्ही फ्रीच्या तिकीटने गेलो होतो, तर तेव्हा काही गर्दी भेटली नाही. ह्या वर्षी बघूया किती गर्दी आहे. आणि ह्या वर्षी माझी पूर्ण फॅमिली आहे माझ्यासोबत आणि घरात पूर्ण पसारा झाला आहे. आणि आता आमची ट्रेनची तिकीट आहे, साडेपाच वाजलेत आणि मी पूर्णपणे तयार आहे. सकाळचे साडेपाच वाजलेत आणि आता मी निघू, साडेसहाची ट्रेन आहे आमची. सो गाईज, भेटूया थोड्याच वेळात. मी दाखवेन तुम्हाला सगळ्यांना. आणि आमची बॅग पण खूप आहे आणि जागा नाही आहे नेहमीप्रमाणे. तर चला गाईज, भेटूया थोड्याच वेळात. गाईज, आम्ही आता पनवेल स्टेशनला आहे आणि इथे बघा सगळेजण बसलेत आणि माझ्यासोबत माझी मैत्रिणी येते. तिला आणले झोपेतून उचलून, तिला काय माहीत नव्हतं यायचंय का नाही, फिक्स नव्हतं. आणि खूप मोठा पाऊस पडतोय, दिसतोय का? एवढी माझ्या फोनची क्लॅरिटी नाही की तुम्हाला पाऊस दिसेल.
मला खूप भीती वाटते ताई.
हा, मला खूप भीती वाटते कारण मला पावसाची. आणि गाईज, इथे खूप गर्दी झालेली आहे. बघूया आता आम्हाला ट्रेनमध्ये चढायला भेटतंय का नाही. आणि आमच्याकडे सामान खूप आहे.
गर्दी झालेली आहे, गर्दी दाखवणार कोण?
गर्दी पण दाखवणार तुम्हाला, पण एकदम जास्त गर्दी होते मग दाखवते एकदाच काय ती.
हेच दाखवायचे.
पहिल्यांदा माझी मम्मा येते गावी गणपतीला. कोकणातले असून कधी आले नाही गावी, म्हणजे आम्ही लहान असताना आले होती. तर मम्मा, कसं वाटतंय तुला गर्दी बघून, कसं वाटतंय? हा? <laughs> बोल ना काहीतरी. छान वाटतंय. एक्सायटेड आहेस का नाही? हा उत्साह कुठे तुझा? जरा मम्मी येते तर थोडं काम कमी पडतील आम्हाला, आराम भेटेल. आणि पाऊस खूप जोरात आहे आणि ट्रेन आमच्या लेट झाली ऑलरेडी. सकाळी साडेपाचला निघालोय आम्ही आणि आता सात वाजत आलेत. बाबा हाय करा. <laughs> गाईस, सब लोग जा रहे. पोच द्यायला नाही सांगितले. हो, तुम्हाला काय बोलायचंय? कसं वाटतंय तुम्हाला गावी जायचंय तर?
पावसाचा कंटाळा येतो.
पाऊस मला नाही ह्यांना सांगायचं. पाऊस खूप जोरात आहे आणि आमची पूर्ण आता भीती वाटते आम्हाला, एवढं सामान कसं जाणार आहे ट्रेन मध्ये. खूप सामान, खूप सामान आहे. तर मी तुम्हाला आता डायरेक्ट ट्रेन मध्ये बसूनच दाखवते नंतर.
तुम्ही आहे ना चुकीचं हे केलं ते नाही जागा.
गाईज, फायनली आम्ही बसलोय ट्रेन मध्ये. पण हे कसं ऍडजस्टमेंट बघा,
ते
लोकांनी चुकीचं केलंय हे.
किती धक्का बुक्की धक्का बुक्की.
तेच बोललो मी तुम्हाला, असं काय ठेवताय तुम्ही? मगाशी पण मी बरोबर उचललं, तुम्ही असं ठेवला.
हा आम्ही हा आम्ही स्पीकर घेतलाय पंधरा हजाराचा आणि ह्याला वेगळी जागा दिली. मी मे महिन्यामध्ये तिकीट काढले आणि ह्याला जागा दिली. काय बोलायचं, काय बोलायचं
पैसे समजलं तुम्ही चुकीचं गेला, तीच गोष्ट बोलली.
आणि आम्हाला कोणता डबा दिलाय काय माहिती, हा पहिल्यांदाच डबा बघतो, जादा डबा दिलाय त्याच्यामध्ये.
अहो बाप्पा, इथे ओपन करायचं नाही इथे.
ते काय असेल तसं
का बुक्की
हो, बंगला नाही.
काय वाडीतले
धक्का बुक्की.
इथे इथे
बुजवतील तसं.
हा,
मम्मा ऐकर ऐकर ना,
मी तुम्ही मी ना
तुम्ही मी बांधताना पण बघितलं आणि बरं उचल नाही असे उचलला समजत नाही तुला हे.
ह्याला तर उगाच आणला असं वाटतंय.
नाही नाही तू तू एकदम खालच्या बाजूवर केली होती.
आता इथे खूप गर्दी आहे, तर मी तुम्हाला डायरेक्ट तिकडे जाऊन भेटेन, उतरल्यावरतीच डायरेक्ट भेटू, कारण एवढ्या गर्दीत मला व्हिडिओ काढायला होणार नाही.
आता हे ना काहीतरी करायला लागेल ही बॅग काढा म्हणजे तिकडे एकदम परफेक्ट बसेल.
So guys bye. Finally आम्ही उतरलोय सुखरूपपणे आणि आता आम्ही डायरेक्ट घरी जातोय. आणि ट्रेनमध्ये जास्त गर्दी पण नव्हती, काही नाही, खूप आरामात आलोय आम्ही. पहिल्यांदा असं झालंय की गणपती सीझन आहे आणि एवढा आरामात आलोय, पण छान वाटतं. आणि टायमात पण पोचले, एवढे पण लेट नाही झाले, दोनच तास ट्रेन लेट झाले, दोन तास पण खूपच झाले, तरी पण ठीक आहे, चलता है इतना भाई. चलो गाइस चलते फिर घर पे.
हा मांडव जरा.
<laughs> माझी मम्मी लय साधी आहे, साधी भोळी कोकणची माणसं. <laughs> गाईज आम्ही फायनली घरी पोचलोय आणि साफसफाईला पण चालू केलंय, कारण आमच्या घरी आता सध्या कोणी नाही आहे, त्याच्यामुळे थोडी साफसफाई करायला लागले. आणि आम्ही घर थोडं रिनोव्हेट केलंय, त्याच्यामुळे मस्त नवीन नवीन वाटतंय आणि पूर्ण हिरवंगार झालंय, खूप मस्त वाटतंय इथे. अधूनमधून गावी आलं पाहिजे खरं तर, खूप छान वाटतंय. आता पूर्ण आम्हाला डेकोरेशनची वगैरे सगळी तयारी करायची आहे. सगळं आधी घर साफ करणार, त्याच्यानंतर डेकोरेशनची तयारी करणार. आधी मी पूर्ण फ्रेश होते आणि मग तुम्हाला भेटते आंघोळ वगैरे करून प्रॉपर, कारण आता खूप गरम गरम झालंय. हे बघा गाईस माझं घर बघा. भेटूया गाईस थोड्याच वेळात, फ्रेश होऊन भेटूया. चू इकडे बघ, हे आमचं किचन आहे आणि एक डाग नाही दिसत आहे, वरती बघ जरा, तोंड नाही दाखवत. आणि गाईज हा माझा ओ ओ टी डी आहे साफसफाईसाठीचा. कसं वाटतंय? खूप काम करून दमले अशा प्रकारे सगळं काम मला एकटीलाच करायला लावलंय.
बाई
बाई बिग बॉसच्या घरात आलोय आता आम्ही. आणि हे जेव्हापासून आम्ही हे नवीन घर बांधलंय तेव्हापासून मला खूप मजा येते, कारण पाऊस हाताला लागत नाही, पाऊस बघण्याची इथून मजा वेगळी आहे.
परत घाण होणारच आहे, त्यामुळे चार दिवस गाईज आता कामं करून झालेली आहेत आमची सगळी. आता फक्त जेवण बनवायचंय आणि मी खूप दमले, खूप म्हणजे खूप. आता याच्यानंतर डेकोरेशन वगैरे पण करायला घ्यायचंय, पण आधी आमचा स्पीकर लागणार, त्याच्यावरती मस्त गाणी लागणार आणि मग आम्ही डेकोरेशन करायला घेणार, तरच मजा आहे. नाही तर काय. या लोकांना लय मस्ती आले, वरती बसले चांगले. एक दिन आएगा मैं ऊपर रहूंगी, <laughs> टपटपली मारूंगी. गावी एवढं मस्त वाटतं ना, खरं असं वाटतं की ते सेटल व्हावं, पण पैसा पाणी कोण देणार ना, म्हणूनसाठी मुंबईला यावं लागतं. कसं वाटतंय तुला गावी येऊन?
छान
छान काय असतं हे काय बाई.
छान.
बिग बॉस रे बघायचं राहिल्यास.
कर ना डाउनलोड,
बिग बॉसची लय आठवण येते यार. मला पण खूप इच्छा आहे बिग बॉसच्या घरात जायची, पण त्याच्यासाठी मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर मी नक्कीच जाईन बिग बॉसच्या घरात आणि खूप छान गेम खेळेन. तर मला खूप खूप सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, तर मी पण लवकरच तुम्हाला मोठ्या स्क्रीनवर बघायला भेटेल.
सपोर्ट करा.
इश्श.
लाजली.
तर आता माझं जेवण आता माझं जेवण अरे थांब ना, तुझ्या आवाजामुळे आवाज येत नाही.
नेट नाही चालत आहे का माझं?
तुम्हाला येतोय का माझा आवाज? ह्याचा आवाज एवढा ना की मी आता बसले तर व्हायब्रेट.
त्यांना समजते कोणाचा आवाज व्हायब्रेट होतो ते.
आता जेवण वगैरे झालंय, आता मस्त झोपायची तयारी तर आहे, पण पप्पा काय आमच्या झोपायला देणार नाहीत. त्यांनी आता ठरवलं ते डेकोरेशन आज रात्रीच कंप्लीट करायचं. बघा चला आले.
आपल्याला ते बनवायचे ना,
काय काय बनवायचंय?
आपल्याला ते बनवायचे ना.
खळ्यातच घ्या.
हा बाप्पा
झोपायचं होतं नाही का?
हा आता शूट चालू आहे.
खरंच आहे, बेस्ट आहे ना.
अरे ही मम्मीला आणले नाही, चुकी केले. अर्धा वेळ तर कामच सांगत राहते. पहिला पप्पा सांगायचे, आता मम्मी. खळ्यात बाई डेकोरेशनचं ते केलं ना आता बरोबर होईल. आणि मी तुम्हाला डेकोरेशनचं एक सॅम्पल दाखवणार आहे. आम्ही एक फोटो बघितलाय.
नाही नाही नाही, आता नाही,
आत्ता आता नाही मग कधी
नंतरला.
फोटो फक्त दाखवणार आहे की कसं करणार आहे. आम्हाला बघायचं तसं होतंय का, कारण आम्ही खूप खूप फिरून सामान घेतलंय, सगळं जमा केलंय आणि तसं ट्राय तर करणार आहे बनवायचं. बघूया बनतंय का. हा चला डेकोरेशन करायला घेऊया. मी थोडंसं दाखवते तुम्हाला डेकोरेशनचं काय आता करणार आहे आम्ही. फुलं वगैरे घेतलेत सगळे, त्याला जॉईन वगैरे करायचं आहे, तर थोडंसं दाखवते आणि मग नंतर मग मी झोपणार डायरेक्ट. ठीक आहे, सो काय चला. हा आम्हाला मेन्शन कर, भेटूया थोड्याच वेळात. गाईज मसाज थोडासा डेकोरेशन करायच्या आधी जरा डोक्याला आराम दिला पाहिजे, कारण झोप तर भेटत नाही. माझ्या मैत्रिणीला आणलंय खास गणपती बघायला कोकणातला.
नाही, खास मसाज करायला.
<laughs>
डोकं
नाही असं नाही, आमचे डील झालंय, तू माझं कर मी तुझं करणार, फुकट कोण करून देत नाही. बरं वाटतंय, माझ्या डोक्याला किती दिवसांनी कोणतरी हात लावलाय. झोप नको यायला डायरेक्ट. हा जमते जमते. गाईस आता आम्ही डेकोरेशनचं उद्यावर ढकललंय आणि आता आम्ही झोपतोय कारण खूप झोप आले, रात्रभर झोपलो नाही. मग आता आम्ही सकाळी लवकर उठून डेकोरेशन करणार.
आणि एकदम आकडून बोलते ते.
सो गाईस गुड नाईट, भेटूया उद्या सकाळी.
गप्प बसलाय माने.
खूप झोप आले मला.
नाही नाही नाही
बाय. गाईज आमचा डिसिजन थोडा चेंज झाला आहे. हे लोक मला काय सुखाने झोपू देत नाहीत आणि इकडे पप्पाने डेकोरेशन करायला चालू केलंय, तर मी पण आता उठते आणि हमारा काम चालू हो रहा है अभी. रुको पहले डेकोरेशन का सामान निकलो. Hello guys, good morning. रात्री गुड नाईट बोलायचंच राहिलं होतं, एवढं मी झोपेत होते, डेकोरेशन करता करता झोपून गेले. नंतर मी थोडं तुम्हाला दाखवते काय केलं होतं एक्झॅक्टली. आणि असं माझा अवतार झाला, तर मी जरा आंघोळ वगैरे करून येते. केसांना सगळं चपचपावून तेल लावले. शी, तोंड किती सुजलंय. लिपस्टिक वगैरे लावून येते नंतर. तर थोड्या वेळाने मी हे बॅकग्राऊंडवाले लोक थांबणार नाही. मम्मी जरा तू नसतेस ना तेव्हा बरोबर माझा व्हिडिओ होतो, तेव्हा जरा पण आवाज नसतो.
पाणी आलंय तुला सगळी गडबड होते.
ह्यांच्या घरात आहे ना नुसती किरकिर किरकिर. Bigg Boss six part six madam उठल्या आता, मस्तपैकी आळस देत आहेत.
हे काय पाहिजे.
काही आता मस्त आंघोळ वगैरे करून भेटते मी तुम्हाला. अजून आंघोळ झाली नाही माझी. आता आम्ही शेण आणायला जातोय कारण थोडे दोन तीन रूम सारवायचे आहेत. माझ्या मैत्रिणीला जरा गाव फिरवते, शेणाचा वास बीस देते जरासा. अरे कोकणातलं शेणाची चव वेगळी असते. हे शेण घेतलंय आम्ही आणि ह्या शेण सारवणार आहेत आता. गेल्या वर्षी मी खूप मेहनत केली आहे, त्याच्यामुळे यावर्षी मी शेण वगैरे काय सारवणार नाही, सगळ्या ह्यांनाच लावणार आहे कामाला. गाईज इथे डेकोरेशनची तयारी चालू आहे आणि ह्याला तर असं वाटतंय उगाच आणलंय ढोल ताशा पथकमध्ये आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आम्हाला, कारण अभ्यास तर काय करत नाही. हा बारावी पास होशील ना. <laughs> आणि ही तर फुकटच आहे, बिनकामाची माणसाला काय आणलंय काय कळत नाही. आणि शेवटी माझी एक लाडकी बहीण माझी एक लाडकी बहीण, फक्त ती एकच कामाची आहे. बघा इथे किती मेहनतीने शेण सारवले आणि खूप सुंदर प्रकारे शेण सारवले तिने. याच्यावरती नंतर ती रांगोळी पण काढणार आहे. आणि आता मला तर ह्या लोकांनी जेवणाचं काम दिलंय, तर जेवणाचं काम दिलंय म्हणून मला जावं लागेल जेवण करायला. झटपट दो मिनिट में बनाऊंगी मॅगी. <laughs> मी ना एकदम सोप्या पद्धतीत जेवण बनवणार आहे आणि पटापट पटापट जेवण बनवून घेते. दाखवते पण मी तुम्हाला कसं जेवण बनवते. मस्त व्ह्यू सोबत जेवण बनवणार आहे मी आज. नाहीतर ना रोज आहे ना तिकडे मुंबईला अंधार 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 अंधार. मला ना ह्या उन्हाची खूप गरज होती आणि फायनली हे ऊन दिसतंय माझ्या तोंडावरती किती छानपैकी ऊन पडलंय. आणि ते मस्त नजर. अरे गप ना, पागल लोक आहेत पागल. बिग बॉस मध्ये जागा असेल तर ह्यांना पण घ्या, त्या निक्की सोबत टक्कर द्यायला पण लागतील लोक. आता इथे मस्त किचन आहे आमचं. इथे मी लावते स्टँड आणि मस्त जेवण बनवते. चला बनवूया. मी पण आंघोळ करून झाले. किती वाजलेत आत? कारण मी केस नाही धुतलेत, माझे केस खूप तेलकट झाले. केस मी डायरेक्ट. आणि आपल्या आईची एंट्री बघा. आईला माझ्या बरं नाही वाटत आहे. आई काय झालं? अरे थांब, अरे अरे अरे, त्याला हात नको लावू. माझ्या आई आधी तू हाय कर, असा हात कर, हाय कर.
घबरा, मी मला गोळी खायची गोळी. हा हा.
हा हाय हाय अजून.
गोळी गोळी खायची.
आणि इकडे आपलं डेकोरेशनचं काम चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवते डेकोरेशनचं काम कुठपर्यंत आलंय. एक मिनिट थांबा, बाहेरून सगळं उजेड उजेडच येतं, बाहेरूनच चांगलं वाटतंय बघायला. बघा एक सेकंड दाखवते. डेकोरेशनचं काम थोडा वेळ थांबवलेलं आहे, तर आम्ही जातोय गणपती आणायला. आणि माझे केस खूप तेलकट आहे त्याच्यामुळे चंपू चंपू दिसते, पण बाकी सगळं हा माझा
आर्या दिसते आर्या.
सगळे तयार झालेत आणि आता आम्ही जातोय गणपती आणायला. हा तयार आहेत गणपती आणायला, तर आपण जाऊया आता गणपती आणायला. चलो गाईज, let's go.
Bappa Morya.
आणायच्या आधी मोरया. ह्याच्यात जाऊ नका, ह्याच्यात मोठा पडला.
आमचा प्लॅन होता गणपती उद्या आणायचा, पण सगळं प्लॅन फ्लॉप झालाय. आजच आणतोय कारण उद्या खूप घाई होईल म्हणून. आता आम्ही गणपती घ्यायला आलोय, पण मी गणपती तुम्हाला उद्याच दाखवेन की कसा आहे. खूप सुंदर बनवलंय त्यांनी बाप्पाची मूर्ती. आणि हे फुल कसं वाटतं ते पण सांगा. आणि आता आपण डायरेक्ट घरी गेल्यावरती भेटू, कारण मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बापरे, इथे जरा रिस्क आहे.
मी दिसतच नाही तिला.
या या सगळ्यांनी या.
हा.
ही बघ, ती दिसते.
ही जाडी
जेव्हा स्पीडमध्ये चालेल ना गाडी तेव्हा मजा येईल.
हा.
आता आम्ही गणपती आणलेला आहे आणि आता पूर्ण आम्ही डेकोरेशनची तयारी करणार आहे पूर्ण रात्रभर जागून. आणि नंतर मग तुम्हाला मी दाखवते की कसं डेकोरेशन झालंय, पूर्ण तयार होऊनच दाखवते का मध्ये मध्ये दाखवू. थोडंसं टाकेन मी कसं बनवतात वगैरे. पप्पांचं डोकं दाखवायला लागतं, विचारावं लागतं थोडं,
ते नका विचारते. काय लगेच लगेच तुला सांगणार आहे.
तू व्हिडिओ टाकू झाल्यानंतर ते लोक तुला सांगणार.
तरी पण विचारावं लागतं. तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्हीच मला पुढे नेणार आहे. तर लवकरात लवकर बिग बॉसच्या घरात नेणार आहे.
बिग बॉसच्या घरात नेणार.
भांडी घासायला.
भांडी घासायला. पण मला भांडी घासायचा ट्रॉमा नाही, मला कपडे धुवायचा ट्रॉमा आहे, तर तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. तर आता आम्ही डेकोरेशन करूया. चलो गाईस, let's go.
मला बरं वाटलं, मजा आली पण.
म्हणजे क्लिअरिटी म्हणजे छान वाटते.
गाडी लय भारी होती हा.
आणि ज्या गाडीतून आलो ना त्या गाडीत लय मजा आली आम्हाला.
गाडीत मजा आली. असं ओपन टेम्पो मनाला आम्ही असा प- असा टेम्पो केलेला.
पूर्ण मनाली मनाली वाईब होती पूर्ण. असे आम्ही पहाडो में जा रहे, लेकिन फक्त पहाड नव्हते, ग्रीनरी होती.
ऍक्च्युली ते ऍक्च्युली ते शिकेल.
केरला.
अं, इथे आमचं डेकोरेशन चालू आहे. डेकोरेशन सोबत अजून पण खूप कामं बाकी आहेत. आणि आता वाजलेत रात्रीचे सव्वा बारा आणि आता आमचं डिस्कशन चालणार आहे उद्याच्या जेवणासाठी काय बनवायचं.
माझ्या भाषेत कसं माहिती हो हो बघ, भेंडीची भाजी एक, वाटाणा बटाट्याची दोन आणि पडवळाची तीन, मिरची चार, माटाची पाच
अरे वेड्या, ते बाहेरच लावायचंय का तोरणासोबत? ते का काढणार?
भेंडी,
आणि भेंडी जाते आणि लोणचं सहा होतं सगळं.
पागल आहे का तू? गप जरा.
पापड.
आणि पापड सात होतात प्रकार. ते भाज्यांचं सात आणि पुरी.
पापड हा भाजीचा प्रकार आहे का? तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. लोणचं, पुरी. पुरी कशाची बनवणार?
आणि केळीच्या पानावर सगळ्यांनी जेवायचं मस्त चवळीच्या होत्या, ताटात नाही. हां, सगळ्यांनी ता चवळीची पानं आणायची आणि लोक आळशी नाही येड्या.
इतका आळशी बघ ना मम्मी. गप तू.
हे बघ, हिने काय केलं ते बघ.
केळीच्या पानात जेवायचं बोललं. मेरा भाई बोल रे मम्मी किती आळशी आहे, भांडी घासायचा आळस, बाकी काय नाही.
अरे आवड आवड आहे केळीच्या पानाची.
तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉगमध्ये खूप काय काय इंटरेस्टिंग असणार आहे.
अरे काढाय पण मेहनत लागते हो.
अं, भजन, फुगड्या वगैरे हे सगळं असणार आहे. तर तुम्ही नक्कीच बघा आणि
काय घातले ते जास्त.
हा.
व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ह्यांच्यात ही लोक पानं जमा करा.
Bye guys.
अख्ख्या सगळेजण गरम.